नमस्कार मित्रांनो, आता वाजले दुपारचे 2 आणि आता आपण आहोत राठीवडे गावातील अजगनी फाटा येथे. आपण दुपारच्या 2च्या गाडीची वाट पाहत आहोत. ही गाडी कणकवलीवरून येणार आहे मालवणच्या दिशेने जायला आणि आपला हा पुढचा प्रवास मालवणच्या दिशेने असणार आहे. तर त्या दरम्यान आपल्याला हा बोकडांचा कळप दिसला आहे. लहानपणी अशी बोकडं दिसली ना की आम्ही त्याच्या मागे धावायचो, असे वेगवेगळे आवाज काढायचो बोकडांचे. एक जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. असे आम्ही बोकडांच्या मागे धावायचो. एक लहानपणीचे सुंदर असे दिवस होते आणि आठवणी आहेत त्या. हो, चला आता आपण आपल्या पुढच्या दिशेला जाऊया, पुढच्या मार्गाला जाऊया.